साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. येवला तालुक्यातील ममदापूर राजापूर वनक्षेत्रामध्ये काही प्रमाणात पाऊस झाला आहे. यामुळे डोंगराळ भागात हिरवळ पसरल्याने हिरवळीवर हरणांचा कळप मुक्त संचार करीत असल्याचे सध्या चित्र येवल्यातील वनक्षेत्रात दिसत असून अक्षरशः उंच उड्या मारत हा हरणांचा कळप या हिरवळीवर बागडताना दिसत आहे. थोड्याशा पावसामुळे काही प्रमाणात तरी वन्य प्राण्यांची अन्न पाण्याची सोय झाली असली तरी देखील मोठ्या पावसाची प्रतीक्षा आता बळीराजा करत आहे. सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांती समोर, येवला.